आम्ही त्या दिवशी गेलो वरती गड्यावरती गेलो गेलेल्या जागेवरती आतमध्ये गेलो ते एंट्री केली एंट्री केली आतमध्ये तीन चार मिनटं आम्ही आतमध्ये गेल्यानंतर पाठीमागून आवाज यायला लागला आमच्याकड की आवाज येत असेल मग आम्ही यात्रा पुढे आम्ही पुढे गेलो पुढे गेलो दोन तीन मिनटं त्या आवाज यायला लागला तर आम्ही पाठीमागित बघितलंय तर पब्लिक अशी खूप जे धावायला लागलेले ते बघायला द्यावा लागले ते आम्ही पण त्या दिशेने आम्ही दावा लागलो बाहेर बाहेर हो जा लोक मार्ग नका टॅलीचं कंपाऊंड होतं जाऊन सगळी तिथे काही झोपलेली होती काही असे बसली होती आम्ही तिथे आम्ही मग तिथे बसलो आम्ही तिथे तिथे एक की जवळ आला जवळ आल्यानंतर आम्हाला ऐकलं हिंदू कोण आहे खडेवाजा आम्ही सगळं घाबरलेलं होतं ते आणि जे जो कोण बोलत होता त्याला की त्याला ते शूट करत होत तो आणि प्रत्यक्ष बघितलं आम्ही सगळं घाबरलेलो होतो मग त्याने आपलं ते कोण हिंदू कोण आहे खडेवाजा कोणत्या करत नव्हते मग त्यांनी लगेच आणि ते शूट करायला सुरुवात केली जवळ एक, के शुड़ एक समर्थ कृपा म्हणून गोळ्या माझ्या माण्याला लागून गेले ते मला माहित नव्हतं शुद्ध मी बेशुद्ध पडले त्यावेळी बेशुद्ध काही तासानंतर मी मला तर शुद्ध आले शुद्धाने बघितलं मिशस होते त्यावेळेला तिथे मिशस दिसले नाही मला शुद्धाने बघितलं सगळे ला, लाशेस पडलेले होते असं मान्य पूर्ण ते बघितलं तिथे सर्व पूर्णपणे बॉर्डर पडलेले होते ते घोडेवाले आले त्यांनी मला पाणी दिलं बघलं आणि नंतर सांगितलं साव चलो बाहेर चलो गेट के बाहेर चलो मग त्याने मला ते खांद्यावर बसलून गेटच्या बाहेर घेऊन आले ते तिथे बसवलं तिथे मला पाणी दिलं काही मिनिटांनी मग ते बाईक आले त्यांच्या ते बाईक मला मध्ये बसवलं पकडा सांगितलं खाली घेऊन आले ते आम्ही ते मला ते पट्टी केली लगेच दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले तिथे मला तिथे गेले आणि अँब्युलन्स बसवलं अँबुलन्स बसवलं तेव्हा मिशेल्स अँबुलन्समध्ये मला दिसली तिथे बसलेली जिथं मला हेलिकॉप्टर घेऊन पडलं अँलेमध्ये तिकडे गेले हेलिकॉप्टरमध्ये बसवलं आणि आर्मीचं मोठं हॉस्पिटल आहे तिथे घेऊन गेले लगेच तत्काल ते मला उपचार करून काही मला उपचार केले ते सगळी पुरा म्हणून मला पुन्हा जिव्हा भेटले दोन होते त्यावेळेला आमच्या आतमध्ये हो दोन लोक होते त्याचा ड्रेस कोड कसा होतो ड्रेस अँसर मुसळ सगळं पैठणी असं शाल म्हणजे